जय महाराष्ट्र मित्रांनो. 2016मध्ये आलेला सैराट सिनेमा. सैराट सिनेमातले आर्ची आणि परशा, त्या काळात या दोघांची क्रेज लय होती. आर्ची आणि परशा अजूनही तुम्हाला आठवत असतीलच आणि त्यांचा रक्तरंजित शेवटही आठवत असेलच. असंच एक सैराट प्रकरण घडलंय खानदेशातल्या जळगावमध्ये. 5 वर्षापूर्वी प्रेमविवाह केलेल्या मुकेश शिरसाटचा त्याच्या सासरच्या मंडळींनी खून केलाय आणि तोही भर चौकात. काय आहे हे सगळं प्रकरण आणि त्याचा शेवट कसा झाला ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, जळगाव शहरातल्या पिंपराळा हुडको भागात मुकेश रमेश शिरसाट नावाचा तरुण राहत होता. याच भागात पूजा बनसोडे नावाची तरुणी देखील राहत होती. एकाच परिसरात असल्यामुळे दोघांची एकमेकांशी लहानपणापासूनच मैत्री होती. पुढे या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झालं. मुकेश आणि पूजा एकमेकांच्या प्रेमात पडले. एकमेकांसोबतच पूर्ण आयुष्य काढायचं अशा शपथा त्या दोघांनी घेतल्या. पण ज्या वेळेस मुकेश आणि पूजाच्या प्रेमाची कुणकुण पूजाच्या कुटुंबियांना लागली तेव्हा पूजाचे कुटुंबीय चिडले. त्यांनी मुकेश आणि पूजाच्या प्रेमाला विरोध केला. पण मुकेश आणि पूजा एकमेकांपासून दूर राहण्यासाठी तयार नव्हते. अशातच 5 वर्षांपूर्वी मुकेश आणि पूजानं पळून जाऊन लग्न केलं. पण बनसोडे कुटुंबाला म्हणजेच पूजाच्या घरच्यांना हे लग्न काही मान्य नव्हतं. बनसोडे कुटुंबियांनी या लग्नाला विरोध केला. बनसोडे आणि शिरसाट या दोन्ही कुटुंबांमध्ये त्यावेळी मोठा वाद झाला होता असं स्थानिक लोक सांगतात. मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने हा वाद मिटवण्यात आला होता. मात्र मुलीने पळून जाऊन लग्न केलं हे बनसोडे कुटुंबियांना खटकत राहिलं. त्यामुळे बनसोडे कुटुंबियांनी वारंवार मुकेशला आणि त्याच्या घरच्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. गेल्या 5 वर्षांमध्ये कोणत्या ना कोणत्या कारणाने पूजाच्या माहेरचे लोक हे मुकेश आणि त्याच्या घरच्यांना त्रास देत राहिले. पण त्यांचा डाव हा मुकेशला संपवण्याचा होता. हे उघड झालं 19 जानेवारी 2025 रोजी. मुकेशचे चुलते निळकंठ शिरसाट यांच्या सांगण्यानुसार पूजाच्या माहेरचे हे बऱ्याच दिवसांपासून मुकेशला संपवण्याचा डाव वाखत होते. रविवार असल्यामुळे मुकेश घरीच राहणार हे त्यांना माहीत होतं. त्यामुळे त्यांनी शनिवारी रात्री सर्व तयारी करून 20 ते 25 जणांचा जमाव जमवला होता. रविवारी मुकेश हा सकाळी घराच्या बाहेर पडला आणि तीच संधी पूजाच्या माहेरच्या लोकांनी साधली. मुकेश गाढे चौकात येताच त्याच्यावर कोयते, चॉपर आणि रॉडने हल्ला चढवला. मुकेशवर पूजाच्या माहेरच्या लोकांनी हल्ला चढवला ही बाब लक्षात आल्यानंतर मुकेशचा भाऊ, चुलता आणि दोन चुलत भाऊ सगळ्यांनी मुकेशला वाचवण्यासाठी धाव घेतली. मात्र पूजाच्या माहेरच्या लोकांनी त्यांच्यावर देखील हल्ला चढवला आणि त्यांना देखील गंभीर जखमी केलं आहे. या दरम्यान हल्ल्यामध्ये मुकेश हा रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्याला तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तिथे डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. पुढे या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी 10 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला, तसेच त्यातल्या 7 जणांना ताब्यात घेतले आहे. या घटनेनंतर मुकेशच्या आई यांनी प्रशासनाकडे न्यायाची मागणी केली आहे. माझं लेकरू मारलं, माझ्या लेकराच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, अशी मागणी मुकेशच्या आई उज्ज्वला शिरसाट यांनी केली आहे. तर मुकेशचे चुलते निळकंठ शिरसाट हे चांगलेच आक्रमक झाले आहेत. आमच्या पोराला मारलं, तुमचेही 1-2 खल्लास करू, असं निळकंठ शिरसाट यांनी म्हटलं आहे. आता मुकेशचे चुलते निळकंठ शिरसाट यांच्या या खुल्या इशाऱ्यानंतर जळगाव शहरात आणखी रक्ताचे पाट वाहणार का, अशी भीती व्यक्त केली जात आहे आणि संपूर्ण जळगाव शहरात तणावाचं वातावरण आहे. आता हे प्रकरण कुठपर्यंत जाणार हे तर वेळ आल्यावरच कळेल. तोपर्यंत यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि आपले व्हिडिओ सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपले WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील Subscribe करून घ्या. धन्यवाद.